एक दिवसाचं धरणं आंदोलन मागच्या आठवड्यामध्ये माझ्याकडं विजय पाटील, रमेश शेलार, भास्कर माळी, प्रकाश भोईर आणि ॲडव्होकेट संदीप जाधव निमंत्रण द्यायला माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं असा असा आम्ही आंदोलनाचा कार्यक्रम केलाय आणि त्यांना शब्द दिला होता मी की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी आल्याशिवाय राहणार नाही. या डम्पिंग ग्राउंड आंदोलनासाठी खास करून उपस्थित असलेले आपल्याला सगळ्यांना नेहमीच मदत करणारे आपले लाडके खासदार बाल्यामा म्हात्रे, माझे सहकारी उपनेते प्रकाशजी पाटील, माझे दुसरे सहकारी आमदार मोरेजी, आमच्या ठाकरेताई, वंदन पाटील, पालवेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्ष प्रमुख नेते, स्थानिक सर्व ग्रामस्थ, मोठ्या संख्येने माझ्या उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि जमलेल्या पत्रकार, इतर आलेले बाहेर मान्यवर, बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे हा प्रश्न उपस्थितच व्हायला नको होता. प्रकाश पाटील, खरं म्हणजे त्यामध्ये खूप त्रुटी आहेत, या कोणी तपासल्याच नाही. महापालिकेने सुद्धा हा संघर्ष व्हावा याच उद्देशाने मला वाटतं डम्पिंग ग्राउंड सुरू केलंय का असं त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका निर्माण होते. आणि निश्चितपणे त्यातले काही मुद्दे मी काय माझ्याकडे जे आले ते सांगायला मला निश्चितपणे वीस गावांचा हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. केवळ गावांचाच नाही तर एक दोन किलोमीटरवर पुन्हा पाणी पुरवठा मुंबईला होणारी धरणं जी आहेत ती सुद्धा याच भागामध्ये आहेत. आणि त्यामुळं हे विचार करताना ही जागा वर्ग जी झाली, इथून सुरुवात जी झाली तीच खऱ्या अर्थाने चुकीच्या पद्धतीने झाली. अतकोलीला जो चौतीस पस्तीस हेक्टर मला ते जमीन संपादित केलेली आहे. ही जमीन ज्यावेळेला संपादित केली असेल त्या टायमाला ग्रामपंचायतीचा कुठल्याही प्रकारचा ना हरकत दाखला घेतलेला नाही. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो, शासनाची जमीन असेल तरी त्या गावाचा त्या जमिनीवर ग्रामपंचायतीचा अधिकार असतो आणि तो विचार केला नसल्यामुळं ही तशाच पद्धतीने महापालिकेने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक चांगल्या कामासाठी निश्चितपणे घेण्याचा अधिकार सरकारला आहे, पण एका स्थानिक स्वराज्य संस्थेला जर द्यायचा असेल तर त्याला ज्या खालच्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचा त्यांनी निश्चितपणे ना हरकत घेतलं पाहिजे, तोही घेतला नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी अटी शर्यतींचं उल्लंघन करून खरं म्हणजे ज्या अटी आहेत त्या सुद्धा व्यवस्थितपणे पार पाडल्या नाहीत. बेकायदेशीर डंपिंग डम्पिंग सुरू केलंय.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची एनओसीच नाही, म्हणजे याचा अर्थ मामा हे डम्पिंग ग्राउंड बेकायदेशीर सुरू केलेलं आहे. त्यांची जर एनओसी नाही तर यांनी महापालिकेने इथं कचरा टाकायला सुरुवात केलीच कशी? त्यामुळे तुमचा संघर्ष आहे तो यशस्वी व्हायला हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. तातडीने आपण त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी त्याच्यावर संघर्ष केलाय आणि त्याला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करू. स्थानिक ग्रामपंचायतींना हरकत दाखला मिळणारच नाही आणि त्यामुळे तो प्रश्न येतो. पिशी डॅम एक किलोमीटरवर आहे, समृद्धी मार्ग एक किलोमीटरवर आहे, मुंबई वडोदरा महामार्ग पण तिथेच आहे आणि विशेषतः ठाणे ग्रामीण पोलिसांचं मुख्यालय पाचशे मीटर अंतरावर होतंय आणि तिथं हजारो कर्मचारी त्या ठिकाणी राहतात राहणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे एम I D C सुद्धा एक चांगल्या प्रकारची इथं या भागामध्ये उभी राहते. एक चांगले प्रकल्प आणण्याला आमचा विरोध नसता, पण ठाण्याचा कचरा जर भिवंडीला येत असेल तर भिवंडीच्या नागरिकांना विश्वासात घेऊ नये हा कुठल्याही कायद्यामध्ये नाही. त्यामुळे तुम्हाला विश्वासात घेऊनच हे डम्पिंग ग्राउंड सुरू करायला पाहिजे होतं, ते न केल्यामुळं निश्चित याला दिशा देण्यासाठी आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत. तुम्ही ज्या वेळेला सांगाल त्या टायमाला आम्ही निश्चितपणे आहेत. मागच्या मंगळवारी प्रकाश पाटील साहेब, मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दोघांनाही या डम्पिंगच्या विरोधातलं पत्र दिलंय. केवळ पत्र दिलं नाही, उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी स्वतः त्या ठिकाणी चर्चा केली आणि आजच्या आंदोलनाची सर्व पार्श्वभूमी त्यांना सुद्धा सांगितलेली आहे. त्यांना हेही सांगितलंय की तुम्हाला या तातडीने निर्णय घेण्यासाठी आमच्या सर्व पक्षीय लोकांच्या बरोबर एक बैठक आयोजित करा, तरच पुढचं काम सुरू करा, तोपर्यंत काम थांबवा. आणि मग त्यांनी खरं म्हणजे आता जे तुमचे फवारण्या किंवा काही जे सुरू केलंय ना त्याच्यावर मातीचा लेअर टाकण्यापासून सगळी कामं तातडीने सुरू करण्याचे आदेश ठाणे महापालिकेला दिलेत आणि आपली बैठक लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी लावून याचा निश्चितपणे संघर्ष करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारचा निकाल लावण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. शेवटी हा प्रश्न तुमच्या आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आहे. भिवंडीचं मागाशी सांगितलं की आम्हाला कायमचं कुंदन पाटील संघर्षच करायला लागतंय, पण भिवंडीला पैसा सगळा आलेला आहे हे सांगायचं तुम्ही विसरलेत. आम्ही मुरबाडवरून भिवंडीला यायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे त्यामुळे नक्कीच पण भिवंडीचा पैसा जरी आज आज आर्थिक बाबतीमध्ये जर चांगला होत असेल तर ही आजूबाजूची गावं अजूनही त्यापासून वंचित आहेत. आणि जर हे डम्पिंग ग्राउंड झालं तर ही वीस गावं इथं कोणीही तुमच्या इथं डेव्हलपर येणार नाही, या सगळ्या गावांचं नुकसान होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या डम्पिंग ग्राउंड हा कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद झाला पाहिजे. ठाणे महापालिकेने स्वतःची जागा कुठेतरी वन विभागामध्ये तिथल्या ठाणे महापालिकेच्या हद्दीत शोधावी आणि त्या ठिकाणी त्यांच्या कचऱ्याची व्यवस्था करावी अशी निश्चितपणे आपण मागणी केलेली आहे. त्या मागणीची बैठक लावण्याच्या बाबतीत तातडीने आम्ही सगळेच जण एकत्रित बसून ही बैठक लावून तुम्हाला पुन्हा मला वाटतं रस्ते बंद करण्याची वेळ येऊ नये मामा, तर तुम्ही तर संघर्षच करणार, पण आम्ही संघर्ष होऊ नये यासाठी आहेत ना बरोबर मोरे, आम्ही सगळे मिळून सगळ्यांच्याच बरोबर आहोत. कारण शेवटी हा जीवन मरणाचा प्रश्न आहे, सोपं नाही, एक दिवसाचा विषय नाही. एवढी मोठी जागा घेतली की ठाणे महापालिकेतलं सगळी घाण इथं जर येऊन पडली तर आजूबाजूला जवळ कोणी उभं पण राहणार नाही. ही परिस्थिती गंभीर होईल आणि ती गंभीर परिस्थिती थांबवायची असेल तर तुमचं आजचं आंदोलन आहे हे सगळं अगदी चांगल्या पद्धतीने सुरू केलंय, हे शांततेच्या मार्गाने पार पाडा. तुम्हाला संघर्ष करण्याची वेळ येऊ नये हा निश्चितपणे सरकारच्या वतीने मी आणि मोरे किंवा आमचे प्रकाश पाटील मामा आमच्या बाजूने कदाचित येतील का नाही माहित नाही, संघर्षाच्या बाजूने राहतील, पण बैठकीसाठी आम्ही मामांनाही बरोबर घेऊ आणि सगळ्यांना घेऊ आणि आपण निश्चितपणे त्यातून मार्ग काढू. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे डम्पिंग ग्राउंड बंद झालं पाहिजे या भूमिकेतून आपण सगळ्यांनी संघर्ष चालू ठेवावा. जिथं कुठं गरज असेल त्या ठिकाणी हक्काने सांगा. निश्चितपणे चांगले प्रकल्प इथं आणण्याचा मगाशी एका बोलताना काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, एवढी मोठी जागा चांगली असेल तर या ठिकाणी चांगले प्रकल्प आले पाहिजेत. या भागाचा कायापालट होण्यासाठी मेडिकल कॉलेज जर चांगला एखादा इथं टाकला असेल, इंजिनिअरिंग कॉलेज जर टाकले असेल, शैक्षणिक हब तयार केला असता तर मला वाटतं या भागातल्या सगळ्या नागरिकांनी त्याचं आनंदाने स्वागत केलं असतं. पण ही घाण आणून आमच्या माथ्यावर टाकण्याचा जर विचार केला असेल तर संघर्षाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून आपण संघर्ष आज केलाय, त्याला मी मनापासून पाठिंबा देतो. तुम्ही जे निर्णय घ्याल त्याला तुमच्या बरोबर दोन पावलं पुढे जाऊन निश्चितपणे आपण संघर्ष करून हे डम्पिंग ग्राउंड बंद झालं पाहिजे हीच भूमिका घेऊन आपण काम करूया. अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मला मुंबईला महसूल मंत्र्यांच्याकडे बैठक असल्यामुळं मी तुमची सगळ्यांची रजा घेऊन जातोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जोरदार टाळ्या. आजच्या या संघर्ष समितीला पाठिंबा दिलेला आहे. साहेबांच्या माहितीसाठी पहिल्या रो मध्ये बसलेल्या आपल्या या आदि आदिवासी समाजातील महिला आहेत. या डम्पिंग बाजूलाच त्यांचं गाव आहे, छोटंसं पाड.